नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. पदी राघवाचे सदा ब्रीद गाजे, बळे भक्तरी शिरी कांबी वाजे, पुरी वाहिली सर्वजेणे विमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. या श्लोकामध्ये समर्थांनी आपल्याला सांगितले आहे की त्याच्या भक्तांच्या शत्रूचा नाश करण्यास भगवंत स्वतः हातामध्ये शस्त्र घेतात व त्यांचे हे ब्रीदच म्हणजे कर्तव्याचाच एक भाग आहे. जगामध्ये सुष्ट आणि दुष्ट अशी दोन्ही प्रकारची माणसं असतात. दुष्ट माणसे सुष्टांना त्रास देतात, तेव्हा त्यांचे रक्षण करण्याकरताच भगवंत अवतार धारण करतात. भगवद्गीतेतील चौथ्या अध्यायात हेच सांगितले आहे. परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. बऱ्याचदा आपल्या मनामध्ये असा प्रश्न येतो की एवढे ज्ञानी, महात्मे, ऋषीमुनी, शूरवीर होऊन गेले, मग ते का नाही दुष्टांचा संहार करीत? त्यासाठी भगवंतानेच का अवतार घ्यायचा? याचं कारण असं आहे की सामान्य पुरुष, कारक पुरुष व अवतार यात फरक आहे. सामान्य माणूस आहे त्या परिस्थितीला सामोरा जातो, पण त्याची मजल फार तर स्व उद्धारा एवढीच असते. दुसऱ्याच्या उद्धारासाठी तो काहीही करत नाही. त्यामुळे स्व उद्धार हे एकच कार्य सामान्य पुरुष करतो. कारक पुरुष मात्र आपल्या आयुष्यात दोन प्रकारची कार्ये करीत असतात. ते म्हणजे सद्धर्माची प्रतिष्ठापना करणे व दुसरे कार्य म्हणजे समाजातला सात्विकपणा, सत्व जपणे, की जेणेकरून सज्जनांचे परित्राण म्हणजे रक्षण होईल. पण कारक पुरुषांना दुष्टांचे हनन करता येत नाही. उदाहरणार्थ महर्षी वाल्मिकी, महर्षी व्यास, संत ज्ञानेश्वर, शंकराचार्य इत्यादी. अवतारी पुरुष मात्र तीन कामे करीत असतात. एक, सद्धर्माची प्रतिष्ठापना करणे. दोन, सुष्टांचे परित्राण करणे. तीन, दुष्टांचे हनन करणे. त्यामुळे कारक पुरुष फक्त दुष्टांचा दुष्टावा जाऊ दे व त्यांची सद्धर्माकडे वाटचाल होऊ दे अशी प्रार्थना करू शकतात.
जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, असे पसायदान ज्ञानेश्वर माऊली मागतात. इथेही समर्थ आपल्याला विश्वास देतात की प्रत्यक्ष भगवंतच तुमचा रक्षण करता आहे. तो तुमच्या शत्रूंचा निपात करण्यासाठी कोदंडधारी असा सज्ज आहे. आणि याही पुढे जाऊन सांगतात की ते त्याचे ब्रीद आहे, त्याचा निर्धार आहे व त्याचे भक्तांप्रती वचनही आहे. यासाठीच त्यांनी पुरी वाहिली सर्वजेणे विमानी असे उदाहरणही दिले आहे. द्वारका जेव्हा समुद्रामध्ये नव्याने वसवली तेव्हा सर्व नगरवासियांना नव्या द्वारकेमध्ये विमानाने श्रीकृष्ण भगवान घेऊन गेले होते. त्यांचे जरासंध या राक्षसाच्या आक्रमणापासून रक्षण करण्याकरता अगोदरच द्वारका सोडून दिली व सरळ नवीनच द्वारका वसवली व सर्वांना विमानात बसवून नव्या नगरीत नेले. यावरून समर्थांनी हेच सांगितले आहे की एकदा का आपण त्याचे भक्त झालो म्हणजे सर्व काळजी तोच वाहतो व सर्व दुःखांमध्ये तोच आपल्याला सावरतो, आपले रक्षण करतो. जय जय रघुवीर समर्थ.